हजार पंचवीसच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि आमचे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे माझ्याबरोबर वर, कणकवली नगरपंचायतचे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार हे सन्मान्य में जी आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही मतदारांसमोर कुठला अजेंडा कुठले विचार घेऊन जातो आहे याची माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद मी बोललेली आहे आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका अतिशय स्पष्ट केलेली आहे की आमच्यासाठी ह्या निवडणुका या, या कणकोली शहराला विकसित करण्यासाठी एक महत्वाचं साधन आहे नगरा नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची टीम बरोबर घेऊन जनता जेव्हा ह्यांना निवडते माझी इच्छा आकांक्षा काय आहे आणि उद्या नगरसेवक निवडून गेल्यानंतर उद्या नगराध्यक्ष निवडून गेल्यानंतर माझ्या वॉर्डातले माझ्या शहरातले कुठल्या प्रश्नांना तुम्ही प्राधान्य द्यायचं हे सांगून मतदाना रूपी आशीर्वाद आम्हाला देतात आणि आम्ही त्या त्या पदावर बसल्यानंतर जनतेच्या प्रत्येक स्वप्न आकांक्षा पूर्ण करण्यासाठी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही पुढची पाच वर्ष दिवसरात्र काम करतो आणि हाच आमच्या निवडणुकीचा लढवण्याचा मुख्य हेतू आहे कणकोली शहर हे आमच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेलं अतिशय महत्वाचं शहर आहे आमची बाजारपेठ अतिशय मोठी आहे आणि उलाढाल करणारी आहे आणि गेल्या पाच वर्षामध्ये जी टम आम्हाला कणकोलीकरांच्या आशीर्वादामुळे मिळाली त्याच्यानंतर प्रशासक बसला निवडणूक लागते त्या पाच वर्षामध्ये आमचे समीर नरावडे नगराध्यक्ष निवडून आले आमची नगरसेवकांची टीम निवडून आली आणि त्या पाच वर्षामध्ये आम्ही केलेलं काम कणकोलीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून घेतलेले निर्णय निधीचा अतिशय योग्य वापर आणि कणकवली शहर हे पुढच्या पंचवीस वर्षामध्ये आम्हाला एक आदर्श शहर बनवायचं असेल तर त्याची पायाभरणी आतापासून करावी त्या दृष्टिकोनातून काही महत्वाचे निर्णय आमच्या माध्यमातून घेतले गेलेले आहेत उदाहरण आमच्या कणकवली शहरामध्ये तुमचे असंख्य आपले इथे उपस्थित असलेले पत्रकार मित्र हे कणकुली राहतात आमच्या अगोदरच्या पाच वर्षा अगोदरचे कणकोली कशी होती रस्ते कसे होते कणकुलीमध्ये येण्यासाठी शहरामध्ये येण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये तिथे खर्च करायला लागायचे नागरिक म्हणून आता आमच्या नियोजनामुळे आमच्या काही रस्त्यांच्या एकंदरीत प्लॅनिंगमुळे आज चाळीस ते पन्नास रुपये मध्ये तुम्ही कणकोलीमध्ये येऊ शकता पूर्ण तो डीपी मध्ये असलेला जो डीपी रोड आहे म्हणजे पूर्ण त्या थेटरच्या समोरून गांगो मंदिर असो किंवा जा, पहिलं जानवली पासून आपल्याला फिरून यायला लागायचं पण आता थेट आमच्या गणेश घाटातून तुम्ही त्या अप्रोच मुळे कणकोली ही जवळ आलेली आहे कणकोलीच्या एकंदरीत शहराचा विस्तार योग्य पद्धतीने झालेला आहे आणि जिथे जिथे आमचे समीर नलावडे जे असतील आमचे बंधू हरणे जे असतील सगळे ह्या लोकांनी अतिशय विचारपूर्वक दूरदृष्टी ठेवून कणकोली शहरामध्ये कणकोली शहराला जे जे काही नवीन रस्ते निर्माण करून एक वेगळं महत्व निर्माण केलेलं आहे आता त्या त्या नवीन रस्त्यांमध्ये वस्त्या बसायला सुरू झालेल्या आहेत म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये या रस्त्यांच्या एकंदरीत जाण्यामुळे अजून दहा हजार लोक आमच्या कणकोलीमध्ये येऊन राहू शकतात वस्तीला येऊ शकतात अशा पद्धतीचा कणकोली शहराचा विस्तार आणि नियोजन आम्ही लोकांनी केलेलं आहे जेव्हा वस्ती वाढते लोक येऊन राहायला लागतात तेव्हा मार्केटमध्ये उलाढाल वाढते आर्थिक समृद्धी येते जसा पोद्दार इंटरनॅशनल स्कूल मला आठवतं जेव्हा गेल्या निवडणुकीच्या काळात मी मी असंख्य म्हणजे प्रचाराच्या निमित्ताने नि, जेव्हा मी काही कणकोलीकरांना पालकांना भेटायचो तेव्हा ते, ते सांगायचे की नितेशजी आमचा मुलगा कोल्हापूरला शिकायला जातो सीबीएसई साठी पुण्याला जातो मग त्याच्यासाठी आईला तिथे राहायला लागतं वडील इथे कामा राहतात मुलासाठी तुम्ही काय एक चांगली सीबीएसई दर्जेची शाळा इथे आणू शकता का मग त्यानंतर मी स्वतः पोहन पद्धतीची जाऊन भेटलो आणि आज आपल्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये असंख्य मुलं मुली कणकोलीमध्ये राहूनच दर्जेदार शिक्षण आज त्या निमित्ताने घेत आणि नुसतं शिक्षणाच्या निमित्ताने तिथे फायदा झालेला नाही आजूबाजूचा परिसर बघा कसा विकसित झालेला आहे नवीन हाऊसिंग कॉम्प्लेक्स आलेले आहेत नवीन लोक आपल्या कणकोलीत राहायला आलेले आहेत आणि त्याच्यामुळे बाजारपेठाची पण उलाढाळ वाढलेली आहे हे आमच्यासाठी का महत्वाचं होतं जेव्हा मी समीर नलावडे आमचे बंडू वर्ग आणि आम्ही सगळेजण बसायचो तेव्हा जेव्हा फ्लायओव्हर हो आपल्या कणकोलीतून गेला वरून गेला तेव्हा आमच्या सगळ्यांच्या मनात चिंता होती की अगर कणकोली शहरातूनच अगर लोक येणार नसतील तर बाजारपेठावर थेट परिणाम होतो तर गाड्या अशा वरतून जातात किमान चाळीस ते पन्नास टक्के लोक थेट बाजारपेठामध्ये न येता वरून जाण्यामुळे बाजारपेठामध्ये उलाढाल कमी होऊ शकते मग त्याचे पर्याय आम्ही अशा पद्धतीने शोधायला सुरू केले जेणेकरून कणकोलीमध्ये येणं कणकोलीमध्ये शिकण्याच्या निमित्ताने येऊन कणकोलीमध्ये कणकोली शहराचं महत्व कमी होण्यापेक्षा वाढेल कसं इथे आर्थिक उलाढाल कशी वाढेल या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलली आणि ते आता तुम्ही पाहू शकता म्हणजे आम्ही करणार बघणार हे विषय नाही आज तुमचा कॅमेरा घेऊन कुठेही तुम्ही त्या भागात जाऊन कशा पद्धतीचे ते, ते, ते रस्ते झालेले आहेत कशा पद्धतीचे पोद्दार इंटर, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल उभी आहे हे तुम्ही खुल्या डोळ्यांनी पाहू शकता धबधब्याच्या बाबतीमध्ये पर्यटनाच्या निमित्ताने गणेश घाट असो आमच्या धबधबा तिथे असो संध्याकाळी धबधब्याचा एन्जॉय करण्यासाठी खूप लोक तिथे असतात म्हणजे एकंदरीत पर्यटन शिक्षण आणि योग्य नियोजन ह्याला एकत्र घेऊन आम्ही कणकवलीचा विकासाचा पहिला टप्पा बघा विकास करायचा असेल एक शहराला एक आदर्श शहर बनवायचं असेल तर त्याचे टप्पे असतात सगळं एकाच दिवस पाच वर्षामध्ये होत नाही पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत काही गोष्टी पार्किंगच्या संदर्भात काही गोष्टी पुलाच्या खालची जे काय अवस्था आहे त्या संदर्भात आता मी मंत्री झाल्यानंतर पटवर्धन चौकाच्या बाजूला असलेलं जे काही जुनं भाजी मार्केट आहे तिथे सीओच्या माध्यमातून मी तो प्रस्ताव महसूलची जागा नगरविकासला हस्तांतर करून घेतली आणि आता तिथे खालती तीन ते चार फ्लोर पार्किंग आणि वरती भाजी मार्केट जेणेकरून रस्त्यावर होणारी पार्किंग फ्लायओव्हर खालती असो बाजारपेठामध्ये असो जी पार्किंग तो योग्य नियोजन अधिक आपण तिथे करू शकतो त्या बाजारपेठा ह्याच्या खालती काही पार्किंगचे प्लॉट आम्ही लोकांनी नियोजित ठेवलेले आहेत तिथे काही पार्किंग शहराची तिथे वळू शकते जेणेकरून योग्य पद्धतीचं नियोजन करून आपल्या पुलाखालती होणारा जो काही आता जिथे लोक भाज्या विकायला बसतात लोकांना येण्या जाण्याचा त्रास होतो तो उद्या ह्या सगळ्या लोकांना आम्ही त्या नवीन भाजी मार्केटमध्ये काही परमनंट लोक आहेत त्यांना चा दुकानं काही जे रोज येऊन विकणारे लोक आहेत मग त्यांना योग्य तिथेच जागा असं देऊन शहराचे रस्ते पुलाखालचे रस्ते आपण मोकळे करून शहरामध्ये येणं जाणं फिरणं हे सोपं कसं करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही पावलं पुढच्या पाच वर्षामध्ये उचलण्याचं आमचं नियोजन आहे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आता अर्धा पहिला टप्पा झालेला आहे ते तुम्ही जाऊन पाहू शकता आता कबड्डी बॅडमिंटन सारखे खेळ तिथे खेळले जातात नगर विकास खात्याच्या माध्यमातून आता पुढच्या टप्प्याची निधी आम्हाला मिळण्याच्या मिळण्याच्या मार्गावर हो आहे जेणेकरून स्विमिंग असेल आ, क्रिकेट असो अन्य सगळ्या जॉगिंग ट्रॅक असो सगळे जे काय एक सुसज्ज असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स शहरातल्या मुलांना तरुणांना ज्येष्ठांना क्रीडाप्रेमींना योग्य पद्धतीने एकत्र आणून एक, एक चांगला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याची तयारी पहिल्या टप्पा संपलाय दुसऱ्या टप्प्यासाठी हे पाच वर्ष आहे नगर नगरवाचनालयाचं आम्ही काम केलेलं आहे त्याचे एक दोन पाच टक्के कामं राहिले आहेत त्याच्यावर आम्ही ते करून लोकांना उघडे करून देणार आहोत म्हणजे कणकोली शहर एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आमची पहिली पाच वर्ष आम्ही अतिशय प्रामाणिक पद्धतीने निस्वार्थ पद्धतीने मी तेव्हा विरोधी पक्षाचा आमदार होतो किंवा नुसता आमदार होतो तरी कधी निधीची तक्रार न करता जास्त जास्त निधी आमच्या कणकोली घरांसाठी कशी आणू शकतो या दृष्टिकोनातून मी माझ्या सहकाऱ्यांना नगराध्यक्ष आणि त्या त्या सहकार्यांना मी मदत करत आलो आणि त्याचमुळे ह्या पद्धतीचे ह्या पद्धतीचे प्रकल्प आम्ही पहिल्या पाच वर्ष ह्या टप्प्यामध्ये पूर्ण करू शकलो आमच्या ह्या कारकिर्दीमध्ये सारखा पण काळ आम्ही पाहायला अनुभवला माझ्यापेक्षा कणकोलीकरांना तुम्ही त्यांचा अनुभव विचारा की आमच्या समीरनाला एवढे आमचे नगरसेवक आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते एक मिनिट तरी तेव्हा मध्ये घरी बस, बसले होते का कोरोनाच्या काळात किती लोकांची सेवा केली आमच्या या मुरेडोंग्या इकडच्या असलेल्या कोविड सेंटरची किती किती कौतुक केलं गेलं कमळ थाली सारखा आम्ही गोरगरिबांसाठी थाली थाल्या थाली केली पी पीपी किट के पासून सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आमचे समीर नलावडे आमचे सगळे आमचे शहरातले कार्यकर्ते कणकोलीकरांच्या हितासाठी त्यांचं आयुष्य वाचवण्यासाठी कोरोनाच्या काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तेव्हा फील्डवर होते उतरले आणि तेव्हा खूप लोकांचं आयुष्य वाचवलं नाही स्वतःची काय आयुष्याची काळजी केली आपण नेहमी म्हणतो कणकोली ही सांस्कृतिक राजधानी आहे सन्मान्य साहेबांच्या पूर्ण प्रवासामध्ये कणकोलीमध्ये सिंधू महोत्सव सारखे मोठ्यातले मोठे कार्यक्रम आमच्या कणकोलीने अनुभवलेले आहे तोच वारसा त्याच मार्गावर आमचे समीर नलावले आणि आमची पूर्ण टीम काम करत आलेली आहे कणकोलीकरांना विचारा पासून कणकोली फेस्टिवल असो किलबिल सारखे कार्यक्रम असो मी नगराध्यक्ष नाही ह्याचा विचार न करता एकदा सुरू केलेला कार्यक्रम लोकसेवेचा बंद करायचा नाही हाच तर हे संस्कार सन्मान्य राणेसाहेबांनी आम्हाला दिलेला आहे आणि म्हणून सत्तेमध्ये असो किंवा नसो खुर्चीवर बसो किंवा नसो कणकोलीकरांसाठी जे जे मनोरंजनासाठी मास्टर शेफ सारखे कार्यक्रम खाऊबली सारखे कार्यक्रम जेणेकरून कणकोलीमध्ये आमचा काय होता है? हे प्रश्न न विचारता कणकोलीमध्ये असंख्य चांगले हे कार्यक्रम घेऊन येण्याचं काम आमच्या ह्याच समीर नलावडे आणि त्यांच्या टीमने केलेलं आहे आणि हे सगळी काम एका बाजूला आणि तुम्ही मला वैयक्तिक दृष्टिकोनातून विचारलं माझं मला सर्वात उड़े टीम समीर नलावडे आणि त्यांच्या टीमचं आवडणारं काम कुठलं त्यांचा सहकारी म्हणून कारण का जेव्हा मी त्यांच्यासाठी गेली पाच वर्षा अगोदर मतदान मागत होतो तुम्ही जनतेला विश्वासाने आणि सांगत होतो की नाही समीर नलावडे आणि त्यांच्या लोकांना तुम्ही मतदान करा बघा तुम्हाला कशी सेवा देता आणि म्हणून पाच त्या पाच वर्षामध्ये त्यांच्याकडे जेव्हा अधिकार होते तुम्ही स्वतः कंट्रोलिकांकडे फिरा असं मी तुम्हाला विनंती करतो कुठल्या कणकोलीकरांना दाखला अगर कुठला पाहिजे असेल आम्ही आणि समीर नलावडेंनी काढून दिला नसेल असा एक कणकोलीकर मला दाखव किंवा मला माझा दाखला हवाय माझ्यासाठी दाखला हवाय आणि तो काढण्यासाठी मला त्रास दिला जातोय मायाकडून काय अपेक्षा ठेवली जाते असा एक व्यक्ती तुम्ही माझ्या कणकोलीमध्ये दाखवा आणि सगळे हा का, हे कार्यक्रम एका बाजूला आणि सामान रोजच्या आयुष्यामध्ये दाखले काढणं ती छोटीची छोटी मदत करणं कणकोली नगरपंचायत मध्ये गेल्यानंतर कुठला नेता बसला नाही नगराध्यक्ष बसला नाही पण माझ्या घरातला भाऊ मुलगा आणि मित्र म्हणून समजून न तिथे बसलाय आणि तो दिवस रात्र माझ्यासाठी कुठला विचार न करता माझी सेवा करतोय ही भावना आज कणकोलीकरांमध्ये असल्यामुळे आज परत एकदा संवेदना लावले आणि त्यांची पूर्ण सतरा लोकांची टीम विकासाचा पुढचा टप्पा पूर्ण करण्यासाठी आज परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर कणकोलीकरांसमोर आलेले आहे एक अजून एक मोठा फरक या पाच वर्षामध्ये असा असेल पाच वर्षा अगोदर जेव्हा मी मतदान मागत होतो तेव्हा नितेश राणे नुसता आमदार होता आज नितेश राणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादामुळे आदरणीय राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादामुळे माझ्या सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे आज कणकोलीचा देवगडचा वैभवाडीचा आमदार हा राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि त्या पदाचा फायदा मी ह्या नगरपंचायत चालवण्यासाठी किती करू शकतो याचा फक्त विचार माझ्या कणकोलीकरांनी करायला हवा हो। तुम्ही समीर अलावडेला मतदान करत असताना माझ्या सतरा ते सतरा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मदत कर सहकार्यांना मतदान करत असताना ते मत तुम्ही नितेश राणेला पण देत आहात नितेश राणेला पण तो संदेश देत आहात की नितेशजी पाच वर्ष अगोदर आमदार म्हणून तुम्ही चांगलं काम केलं यांना साथ दिली आता तर तुम्ही पालकमंत्री आहात पाहिजे या माझ्या सहकार्यांसाठी तुम्ही उभी करू शकता मी कॅबिनेट मंत्री असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्या कुठल्याच विषयाला मला नाही बोलण्यास नाही बोलू शकत नाही हक्कानी मी त्यांच्याकडे जाऊ शकतो फडणवीस साहेब मला माझ्या कणकोलीसाठी या शहरासाठी तुम्ही विकासासाठी एक विशेष पॅकेज द्या मला एक आदर्श शहर बनवायचं आहे मला वेगळे पंचवीस पन्नास कोटी द्या एक चांगलं शहर बनवण्यासाठी मी हक्कानी त्यांच्याकडे जाण्याची ताकद आज माझ्याकडे आहे मी जाऊ शकतो आमदार म्हणून कदाचित माझ्या समोर मर्यादा असल्या तरी आज कॅबिनेट मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून कणकवलीचा आमदार म्हणून मी कणकवलीकरांच्या आयुष्यामध्ये तेवढा फरक करू शकतो अशी ताकद माझी आज कॅबिनेटमध्ये आहे गेल्या अकरा महिन्याच्या माझ्या कारभारामध्ये तुम्ही माझी कार कामाची झलक पाहिलेली आहे कॅबिनेट मंत्री म्हणून मी घेतलेले धोरणात्मक निर्णय त्याला असलेला फडणवीस साहेबांचा पाठिंबा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आज एका उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय त्याला मिळत असलेला फडणवीस साहेब आणि सरकारचा पाठिंबा ह्याच्या सगळ्याचा फायदा माझ्या कणकोलीकरांनी घ्यावा पाच वर्ष ह्या तुमच्या ह्या आयुष्यातले आम्हाला ह्या विकासाच्या टप्पा पूर्ण करण्यासाठी आपल्या कणकोली शहराला अजून पाच पावलं पुढे घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडून मला ही पाच वर्षे हवे सत्तेची जोड अगर आमच्या नगरपंचायतीला आमच्या समीर नरावडे बंडू हरणे आणि माझ्या सगळ्या सतरा नगरसेवकांना हो अगर मिळाली तर कणकोली शहर कणकोली शहरामध्ये राहणारा ना नागरिक हा अभिमानाने माझं शहर किती विकसित आहे हे आपल्या